sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसंडे शहरात काही व्यक्ती हिरवेकरण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र भाजपा पदाधिकारी हा प्रकार हाणून पाडतील व हिरवेकरणातून शहराला मुक्त करतील, असा इशारा माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर यांनी दिला आहे. देवगड जामसंडे शहराने नितेश राणे यांना सर्वाधिक 3800 मतांचं लीड दिले, असे भाजपा शहराध्यक्ष योगेश पाटकर यांनी सांगितले.
सर्वप्रथम मी देवगड जामसंडे शहरातील सर्व मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी विकास या एकमेव मुद्द्यावर नितेशजी राणे साहेबांना भरघोस मतदान केलेलं आहे. अंदाजे मतदान 8,000च्या जवळपास झाले देवगड जामसंडे शहरात. त्यापैकी तब्बल जवळपास 6,000चं मतदान हे नितेशजी राणे साहेबांना मिळाले आणि एकंदरीत 3,800 च्या आसपास आपल्याला या ठिकाणी लीड मिळालेलं आहे. त्यामुळे मला देवगड जामसंडे शहरातील मतदारांना या ठिकाणी धन्यवाद मी करतो. तसंच यापुढे सुद्धा देवगड जामसंडे शहरातील जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी त्याची एक जबाबदारी आता आमच्यावर आलेली आहे. ती आम्ही प्रामुख्याने ज्याच्यामध्ये पाणी प्रश्न असेल, कचऱ्याचा मुद्दा असेल किंवा इतर काही प्रत्येक प्रभागातील जे काही विकासाचे मुद्दे असतील ते आम्ही मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी नितेश राणे साहेबांच्या, आमदार नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करू. धन्यवाद.
सर्वप्रथम मी आमदार नितेशजी राणे यांनी हॅट्रिक, विजयाची हॅट्रिक चांगल्या यांनी केल्याबद्दल मी देवगड जामसंडेवासी यांच्यातर्फे त्यांचे आभार मानतो. तसेच ज्या मतदारांनी आमच्या देवगड जामसंडे मतदारांनी जो आम्हाला चांगला साहेबांच्या, आमदार साहेबांच्या मागे राहून जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मीही त्यांचे आभार मानतो. जो असा देवगड जामसंडे शहराचा आलेख, चढता आलेख हा आम्ही कायम पुढे नेण्यासाठी प्रयत्न करू आणि जी काय आम्ही जे देवगड जामसंडे शहरातल्या समस्या आहेत त्या आता आम्ही लवकरच मार्गी लावू. आताही ज्या काही समस्या होत्या, अडीअडचणी होत्या त्याच्यासाठी आम्हीच धावून गेलेलो होतो. सत्ता जरी वेगळी असली तरी त्यांचा काही उपयोग झाला नाही. यापुढे आम्ही जनतेसाठी म्हणून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नात राहू. धन्यवाद.
देवगड जामसंडे शहरवासियांनी जे भरघोस मतं हे आमदार नितेश राणे यांना दिली आहे, त्याच्यात प्रामुख्याने विकासात्मक आमदार नितेश राणे यांनी केलेल्या विकासात्मक कामं, आमदार साहेबांचं देवगड शहरावर असलेलं प्रेम आणि प्रत्येक प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचणारे आमचे आमदार नितेशजी राणे. आणि प्रामुख्याने एक विषय घ्यावा असं वाटतोय, तो म्हणजे लाडक्या बहिणीने दिलेला आशीर्वाद. आणि दुसरा एक विषय मुद्दा महत्वाचा आहे की हिंदू हा आमच्या देवगड जामसंड्यामधील जागृत झाला आणि त्या हिंदूंची सुद्धा मतं आपल्याला ह्यावेळी पडलेली आहेत. आणि मी शतशः आभारी त्या ज्यांनी विचार करून मतदान केलं त्या सगळ्यांचे मी ह्या निमित्ताने आभार मानतो. आणि देवगड जामसंड्यामध्ये एक फिरताना आम्हाला एक निदर्शनास आलं, ते आजपासून आम्ही तो पण केलेला आहे. जसं आमदार नितेश राणे यांनी हिंदुत्वासाठी पूर्ण महाराष्ट्रात जे जनजागरण चालू केलं आहे त्या पद्धती देवगड जामसंडे शहरात मध्ये सुद्धा काही व्यक्ती हिरवकरण करण्याचा प्रयत्न करत होते आहेत आणि ते आमच्या आता निदर्शनास आलं आहे. आणि त्या हिरवकरण ठेचण्याचा प्रयत्न आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते करणार आहोत. देवगड जामसंडे जनतेला ज्यांना ज्यांना त्या निमित्ताने त्रास होतो आहे त्या निमित्ताने आम्ही त्यांच्याशी पाठीशी राहू. आमदार नितेश राणे सुद्धा ह्या निमित्ताने ह्या गोष्टीचा लक्ष घालून देवगडमध्ये जे काही हिरवीकरण चालू आहे देवगड जामसंडे शहरात खास करून त्याचाही आम्ही पुढे पाठपुरावा करून तो बंदोबस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.